नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर एक उदाहरण घेतो बघा. चार वजा कंसात ऋण पाच बरोबर किती, आणि दुसरं उदाहरण आहे मित्रांनो चार अधिक पाच बरोबर किती. या दोन उदाहरणांपैकी कोणतं उदाहरण सर्वात जास्त सोपं आहे बरं सोडवायला? तुम्ही म्हणाल हे, कारण इथं सरळ चार अधिक पाच करायचे आहे, उत्तर येणार आहे नऊ. पण मित्रांनो, मी जर तुम्हाला असं सांगितलं हे उदाहरण आणि हे उदाहरण एकच आहे, याचंही उत्तर मित्रांनो नऊ हेच आहे. कसं हे ह्या व्हिडिओत आपण समजावून घेणार आहोत. कारण मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांची ही अडचण आहे की धन ऋण ज्या संख्या असतात त्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला धन ऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीने समजावून देणार आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो मित्रांनो की आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही यानंतर धन ऋण संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी करताना कधीही चुकणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. सर्व टाईपची उदाहरणं घेणार आहे, बेसिक पासून तुम्हाला समजावून सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आणि महत्त्वाचं मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ज्याचा कोणाचाही आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल ना, त्या सगळ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, वेळ वाया घालवणार नाही. Let get started. कोणत्याही धन कोणत्याही ऋण संख्या असू द्या मित्रांनो, त्या संख्यांची सर्वात पहिल्यांदा समजावून घेणार आहोत फक्त आपण बेरीज कशी करायची. तर त्यातलं एक उदाहरण तुमच्या समोर घेतो बघा मित्रांनो. बेरीज करण्यासंबंधी दोनही संख्या धन असतील असं एक उदाहरण असू शकतं, बरोबर नाही? बेरीज करण्यासंबंधी कोणकोणती उदाहरणं असू शकतात ते पहिल्यांदा काढू आपण. चार अधिक पाच दोन्ही संख्या धन असताना बेरीज कशी करायची, आणि हे तर तुम्हाला माहिती, हे सांगायची पण गरज नाही. दुसरं एक प्रकारचं उदाहरण असू शकतं मित्रांनो, ते म्हणजे एक संख्या, पहिली संख्या ऋण असेल आणि दुसरी संख्या धन असेल त्यांची बेरीज, बरोबर, असं एक उदाहरण असू शकतं. किंवा तिसरं असं उदाहरण असू शकतं ते म्हणजे पहिली संख्या धन आहे परंतु दुसरी संख्या मात्र जी बेरीज बेरजेत करायची आहे ती मात्र ऋण असेल, अशी एक बेरजेचं उदाहरण असू शकतं. किंवा शेवटचं असं एक असू शकतं, दोनही संख्या ऋण असतील आणि त्यांची बेरीज असेल.
या चार टाईपचे बेरजेचे उदाहरण तुमच्या समोर मांडले मित्रांनो. यापेक्षा वेगळं उदाहरण अजिबात असू शकत नाही. एक तर दोन्ही धन असतील किंवा एक धन एक ऋण असेल, इथंही तसंच बघा, एक धन एक ऋण असेल आणि किंवा एक तर दोनही संख्या ऋण असतील आणि त्यांची बेरीज असेल. यापेक्षा वेगळं उदाहरण असणार नाही मित्रांनो. आता हे चार उदाहरणं कसे सोडायचे समजावून घेऊ. आणि तुम्हाला अजून एक गंमत सांगतो मित्रांनो, ही चारही उदाहरणं ज्याला समजली ना सोडवायची कशी, तो वजाबाकीची उदाहरणं सोडू शकतो. समजावून घेणारच आहोत मित्रांनो, काळजी अजिबात करू नका. पहिल्यांदा ही चारही उदाहरणं कसे सोडायची ते समजावून घेऊ. त्यातलं पहिलं, हे तर आपण लहानपणापासून शिकत आलोय, दोन्ही संख्या धन आहे, त्यांची बेरीज करायची, चार पाच नऊ केले, समजलं. पुढचं, एक संख्या ऋण आणि एक संख्या धन, बरोबर, असं म्हणा याला. हे डोक्यातच ठेवा, पाठ करून ठेवा. एक संख्या ऋण एक संख्या धन असेल त्यांची बेरीज, एक संख्या ऋण एक संख्या धन असेल त्यांची बेरीज. इथं सेम त्याची बघा, एक संख्या ऋण एक संख्या धन त्यांची बेरीज. ह्या दोनही उदाहरणामध्ये काहीही फरक नाही. आपण ज्या पद्धतीने बेरीज करणार आहोत त्या तो जो नियम आहे तो नियम ह्या दोन्हींनाही लागू पडेल. कसा बघा, एक संख्या ऋण एक संख्या धन असेल तर त्यातला फरक काढायचा. काय सांगितलं मी, एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल आणि त्यांची बेरीज असेल तर त्या दोन्ही संख्यातला फरक काढा. आता फक्त संख्या बघा, पाच आणि चार, फरक किती, एक. आणि जी दिसताना तुम्हाला मोठी दिसते ना, दिसताना स्थानिक किमतीनुसार पाच मोठी दिसते ना, तर तिचं चिन्ह देऊन टाका त्याला. झालं उत्तर मित्रांनो तुमचं. बघा इथं एक संख्या ऋण एक संख्या धन आहे, त्यांची बेरीज आहे, दोन्ही मधला फरक काढला, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, झालं. मोठी संख्या पाच आहे, ती धन आहे, म्हणून उत्तर सुद्धा धन असेल, धन चिन्ह द्यायची गरज नसते मित्रांनो. पुढे चला, एक संख्या धन एक संख्या ऋण, तोच नियम वापरायचा. एक संख्या धन एक संख्या ऋण आहे, दोघांची बेरीज आहे, दोन्ही मधला फरक काढा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. मोठी संख्या कोणती, जी दिसते मोठी, ती मोठी पाच दिसते ना, तिचं चिन्ह देऊन टाका. प्रत्यक्षामध्ये ऋण संख्या ह्या धनापेक्षा लहान असतात बरं, पण इथं मात्र तो नियम वापरायचा नाही. इथं काय नियम वापरायचा, जी दिसते ती मोठी, पाच मोठी दिसते ना, तिचं चिन्ह देऊन टाका, झालं उत्तर. या बाबतीत एकच नियम आहे, एक संख्या धन असेल एक संख्या ऋण असेल, त्यांची बेरीज असेल तर दोघांमधला फरक काढा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाका. नियम पाठ करून टाका मित्रांनो. दोन्ही उदाहरणं सुटले तुमचे एकाच नियमाने. आता शेवटचं, हा दुसरा नियम काय, दोन्ही संख्या ऋण असतील तर, दोन्ही संख्या ऋण असतील त्यांची बेरीज असेल तर त्या संख्यांची बेरीज करा. पाच आणि चारची बेरीज करा आणि आलेल्या उत्तराला ऋण चिन्ह देऊन टाका, झालं उत्तर. दोन नियम मी तुम्हाला सांगितले मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या. दोनच नियम आहे, याला नियम लावायची गरज नाही, कारण हे लहानपणापासून शिकत आलोय आपण, या पद्धतीची बेरीज कशी करायची. फक्त इथं दोन नियम महत्वाचे आहे, हे दोन्ही उदाहरणासाठी एकच नियम आहे. एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल, त्यांची बेरीज असेल तर दोन्ही संख्यातला फरक काढा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या.
आलं लक्षात मित्रांनो? इथं सेम तेच बा, पुन्हा एकदा सांगतो, दोन्ही संख्या ऋण, एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल तर दोन्ही मधला फरक काढा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. एक नियम कळला. आता दुसरा नियम काय आहे? दुसरा नियम आहे दोन्ही संख्या ऋण असतील तर, दोन्ही संख्या ऋण असतील तर त्या संख्यांची बेरीज करा. पाच चार नऊ झाले आणि आलेल्या उत्तराला ऋण चिन्ह द्या. झालं तुमचं उत्तर मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही ह्या चार टाईपच्या बेरजा करू शकता. यापेक्षा वेगळी बेरीज अजिबात असू शकत नाही. आणि ज्याला हे दोन नियम समजले ना मित्रांनो, तो वजाबाकीची उदाहरणं करू शकतो. आता मी तुम्हाला समजावण्यासाठी मुद्दाम त्याच त्याच संख्या घेतल्या, समोर सगळ्या त्याच टाईपच्या संख्या ठेवल्या आणि उत्तरं काढून दाखवली. वजाबाकी करताना सुद्धा आपण ह्याच संख्या ठेवू आणि वजाबाकी कशी करायची ते समजावून घेऊ. पण तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, वजाबाकी करताना आपल्याला हेच नियम वापरायचे आहेत, त्यासाठी वेगळे नियम पाठ करायची गरज नाही. तुमच्या लक्षात येईल बघा. आता काय करू आपण, इथं फक्त बेरीज होती ना, हे सगळे वजा करून टाकू, हे सगळे वजा करून टाकू, म्हणजे यापेक्षा वेगळं वजाबाकीचं उदाहरण असू शकणार नाही, बरोबर का नाही? आता आता ही उत्तरही काढून टाकतो बघा मी. आता तुम्हाला माहिती आहे दोन्ही संख्या धन असतील, असं करू जरा याला, दोन्ही संख्या धन असतील त्यांची वजाबाकी असेल, किंवा एक ऋण असेल एक धन असेल त्यांची वजाबाकी असेल. इथं तसंच आधीची ऋण होती, इथं नंतरची ऋण असेल आणि आधीची धन असेल त्यांची वजाबाकी असेल, किंवा दोन्हीही ऋण असेल आणि त्यांची वजाबाकी असेल. आता काय करायचं मित्रांनो, इथं महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुम्हाला मी बेरीज करण्यासंबंधीचे दोन नियम सांगितले, तेच दोन नियम या ठिकाणी वापरायचे आणि वजाबाकी करायची. पण एक काळजी घ्यायची, अजून एक कोणती, वजाबाकीचं रूपांतर बेरजेत करून घ्यायचं. बस. तुम्ही म्हणाल कसं करायचं बघा, इथं सात वजा दोन, सात वजा दोन किती उत्तर येतं? पाच. हे तर आपण लहानपणापासून शिकलोय की नाही, बरोबर? पण ह्या वजाबाकीचं रूपांतर बेरजेत कसं करायचं, तर लक्षात घ्या, इथं दोन असा आहे, सात असा आहे, म्हणजे याचा अर्थ कंसामध्ये सात कंसामध्ये दोन, सात मधून दोन वजा केले, अशा पद्धतीने पाच उत्तर येतं. हे रूपांतर मी तुम्हाला बेरजेत करून दाखवतो मित्रांनो, कसं बघा. आणि ते एकदा केलं की या सगळ्या वजाबाकीची मांडणी तुम्ही बेरजेत करू शकता. त्याने काय फायदा होईल मित्रांनो, एकदा बेरजेत मांडणी केली की बेरजेचे नियम माहिती ना तुम्हाला काय करायचं, बेरीज असली की तुम्हाला दोन नियम सांगितले त्या पद्धतीने बेरीज करा. इथं सात वजा दोन बरोबर पाच आहे ना, ही वजाबाकी आहे, याचं रूपांतर तुम्ही हे सात तसेच ठेवा, वजाबाकीची बेरीज करा, पण हे बेरजेत रूपांतर करताना हा जो दोन असतो त्याचं चिन्ह बदला. आता उत्तर किती येईल पहा बरं, उत्तर पुन्हा तेच येईल बघा. सात धन आहे, दोन ऋण आहे, एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल तर काय करायचा, दोन्हीमधला फरक काढायचा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, मोठी संख्या जी दिसते ती. इथं दोन आणि सात यापैकी सात मोठी आहे म्हणून सात धन आहे, तर उत्तर सुद्धा धनच असणार.
हे आणि हे उदाहरण एकच आहे मित्रांनो. काय केलं आपण? फक्त वजाबाकीचं मांडणी बेरजेत केली. वजाबाकीची मांडणी बेरजेत करताना काय करायचं? वजाबाकीचं चिन्ह बेरजेत करा आणि जी संख्या वजा करायची तिचं चिन्ह बदला. झाली बेरजेत मांडणी. चला आता ही उदाहरणं सोडवू आपण, म्हणजे तुम्हाला वजाबाकीसाठी वेगळे नियम पाठ करायची गरज नाही. सर्वात पहिल्यांदा चार वजा पाच, चार वजा पाच समजत नाही ना, काय करा, वजाबाकीचं रूपांतर बेरजेत करा. चार तसाच ठेवा, वजाच्या ऐवजी बेरीज करा आणि पाच धन दिसतोय तो ऋण करा. ही झाली बेरजेत मांडणी. हे आणि हे सारखंच आहे मित्रांनो. आता तुम्ही याचं उत्तर काढलं तर जे येईल तेच उत्तर याचं येईल. मग याचंच उत्तर काढा ना, कारण तुम्हाला बेरजेचे नियम मी आत्ताच सांगितले. काय बेरजेचा नियम? एक संख्या धन एक संख्या ऋण असेल तर दोन्हीमधला फरक काढा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. मोठी संख्या दिसते ती पाच मोठी दिसते ना, तिचं चिन्ह देऊन टाका. झालं उत्तर तुमचं. याचं उत्तर काढत बसण्यापेक्षा त्याची बेरजेत मांडणी केली आणि असं उत्तर मिळवलं. हे का करायचं मित्रांनो? वजाबाकीसाठी वेगळे नियम पाठ करायची गरज नाही पडणार, बरोबर की नाही? आता इथंही तसंच बघा, ऋण चार तसेच ठेवा, बरोबर, वजा आहे तर ते बेरीज करा, पाच धन आहे ते ऋण करा, कंसात ठेवायला विसरू नका. आता बघा बेरजेत रूपांतर झालं. बेरजेचा नियम माहिती आहे आपल्याला, दोन्ही संख्या ऋण असतील तर त्यांची बेरीज करा आणि उत्तराला ऋण चिन्ह देऊन टाका. झालं उत्तर बघा मित्रांनो. इथंही तसंच करू बघा, चार धन आहे तसेच ठेवू, वजाबाकीचं रूपांतर बेरजेत करू आणि कंसामध्ये ऋण पाच आहे ते धन पाच करू. आता तुमच्या लक्षात आलं असेल, हे उदाहरण मी सगळ्यात सुरुवातीला घेतलं व्हिडिओच्या. चार वजा ऋण पाच बरोबर किती असं विचारलं आणि त्याच्या खाली लिहिलं होतं मी चार अधिक पाच बरोबर किती. तर सोडवायला सोपं कोणतं आहे? हे सोपं आहे ना सोडवायला. हे कशाला सोडत बसायचं मित्रांनो? आपल्याला जर नियम माहिती आहे काय करायचं, वजाबाकीचं रूपांतर बेरजेत करा आणि बेरजेचे नियम माहिती आहे त्याप्रमाणे बेरीज करून टाका. वजाबाकी केलीच नाही आपण, बेरीज केली. आता इथंही तसं वजाबाकी करूच नका. तुम्ही आता इथं सरळ करू शकता की नाही? डायरेक्ट अशी ही मांडणी करत बसण्यापेक्षा डायरेक्ट करू शकता. वजा चार तसेच ठेवा, वजाचं बेरीज करा, हे वजा आहे ते बेरीज करा, बरोबर की नाही? धन आहे ऋण आहे ते धन करा. आता एक धन आणि एक ऋण झाले, दोन्हीमधला फरक काढा. मोठी संख्या पाच दिसते, पाचचं चिन्ह देऊन टाका. चिन्ह द्यायचं नसतं मित्रांनो धन आलं तर. तर हे झालं उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? वजाबाकी करताना आणि बेरीज करताना कोणत्याही धन ऋण संख्या असू द्या, फक्त बेरजेचे नियम पाठ करा. बेरजेचे नियम दोन आहेत, ते म्हणजे कोणते? एक संख्या धन असेल आणि एक संख्या ऋण असेल तर काय करायचं, आणि दोन्ही संख्या ऋण असतील तर काय करायचं. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, बेरीज करताना कोणत्याही धन ऋण संख्यांची बेरीज करताना एक संख्या धन असेल आणि एक संख्या ऋण असेल तर त्या दोन्हीमधला फरक काढायचा, बरोबर? फरक काढला, जी संख्या मोठी दिसते ना तिचं चिन्ह द्यायचं.
उत्तर झालं. आणि दुसरा नियम काय सांगितला मित्रांनो मी, दोन्ही संख्या ऋण असतील तर, दोन्ही संख्या ऋण असतील तर बेरीज करताना काय करा, दोन्ही संख्या ऋण असतील तर त्याची बेरीजच करा. चार आणि पाच नऊ दिसताय, चार आणि पाच नऊ होत आहे ना, नऊ करून टाका आणि उत्तराला ऋणच चिन्ह देऊन टाका. दोनच नियम पाठ करा, सगळे बेरजेचे वजाबाकीचे उदाहरणं सोडवा. दोनच नियम पाठ करा मित्रांनो, बेरजेचे आणि वजाबाकीचे सर्व उदाहरणं सोडून टाका, काही अडचण येणार नाही. खूप सारे मित्र आहे असे की वजाबाकीचे नियम वेगळे पाठ करतात, बेरजेचे नियम वेगळे पाठ करतात आणि ऐनवेळी मात्र काय करायचं लक्षात येत नाही. एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो, फक्त दोन नियम पाठ करायचे. आता मित्रांनो मी तुमच्या समोर सरावासाठी काही उदाहरणं घेतो, ती उदाहरणं सोडूया म्हणजे तुमचाही सराव होईल आणि पुन्हा एकदा नियम तुमच्या लक्षात येतील. गोंधळात टाकणारे दोन उदाहरणं मुद्दाम तुमच्या समोर घेतली मित्रांनो. फक्त आपल्याला आपल्या नियमांचा सराव करायचा आहे, धनऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची. हे उदाहरण सोडूया पहिल्यांदा. सात वजा नऊ वजा पाच. मित्रांनो हे उदाहरण इतकं गोंधळात टाकणार आहे ना, मित्रांची खूप साऱ्या मित्रांची इथंच अडचण होते. यासाठी सोपी आयडिया काय, सात कंसात टाकून घ्या, नऊ कंसात टाकून घ्या आणि पाच सुद्धा कंसात टाकून घ्या, त्यांच्यामध्ये वजाबाकी चिन्ह आहे. आता सोपं वाटेल बघा. आता तुम्हाला मी सांगितलं इथं वजाबाकी आहे ना, वजाबाकी करूच नका, काय करा, बेरीज करा. सात अधिक बघा सात तसाच ठेवला, वजाचं बेरीज केली आणि कंसात नऊ धन होते ते ऋण केले. येत आहे लक्षात मित्रांनो आता. आणि हे वजा जे आहे तेही बेरीज केली, पाच धन होते ते ऋण करून टाकले. आता सोपं वाटेल बघा तुम्हाला. आता पहिल्यांदा ह्या दोघांचं करून घ्या, सात अधिक ऋण नऊ, एक संख्या धन आहे एक संख्या ऋण आहे, बरोबर. एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असले तर काय करतो आपण, फरक काढतो. नऊ आणि सात मधला फरक दोनचा, मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. मोठी संख्या नऊ दिसते ना, जी दिसते ती बरं का, जी दिसते मोठी ना तिचं चिन्ह द्यायचं, ऋण दोन. पुढे काय आहे, अधिक कंसात ऋण पाच. काही केलं नाही म्हणजे मित्रांनो वेगळं. आता याची पुन्हा बेरीज आहे, दोन्ही संख्या ऋण आहे, तुम्हाला मी सांगितलं दोन्ही संख्या ऋण असतील तर काय करायचं, दोन्ही संख्या ऋण असेल तर त्यांची बेरीज करा. पाच आणि दोन सात, पाच आणि दोन सात आणि उत्तराला ऋणचिन्ह देऊन टाका. झालं मित्रांनो उत्तर तुमचं. हे स्टेप बाय स्टेप मुद्दाम तुम्हाला सांगितलं मित्रांनो समजण्यासाठी, हे तुम्ही डायरेक्ट करू शकता, परंतु सरावाशिवाय नाही, सराव करावा लागेल अगोदर. इकडे जाऊया बघा, ऋण पंचवीस अधिक ऋण पंचवीस वजा ऋण पंचवीस. काय करायचं मित्रांनो, ह्या दोघांची बेरीज आहे ना, मग बेरीज करून घ्या, काय अडचण आहे, बेरीज करून घ्या. बेरीज करताना नियम काय वापरायचा, दोन्ही संख्या ऋण असतील तर काय करायचं आणि एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल तर काय करायचं. इथं दोन्ही संख्या ऋण आहे, काय करायचं, दोघांची बेरीज करा, उत्तराला ऋणचिन्ह देऊन टाका. समजलं? पुढे काय आहे, पुढे काय आहे मित्रांनो, वजा ऋण पंचवीस. आता हे मी मुद्दाम तुम्हाला मांड तुम्हाला समजण्यासाठी असं मांडलं, परंतु मी इथं डायरेक्ट मांडलं असतं, इथं वजाबाकी ना बेरीज करून टाकली आणि पंचवीस ऋण आहे ना ते धन करून टाकले, डायरेक्ट मांडून टाकलं असतं की नाही. आता बघा काय दिसतंय, एक संख्या ऋण एक संख्या धन, काय करायचं, दोन्हीमधला फरक काढा. पन्नास मधून पंचवीस काढून टाकले, पंचवीस उरले. मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, मोठी संख्या पन्नास आहे बरं, तुम्ही म्हणाल ऋण संख्या, धन संख्या तर मोठी असते, ऋण लहान असते, पण तसं नाही म्हणते मी, जी दिसते ती मोठी, पन्नास मोठी दिसते ना, पन्नासचं तिचं चिन्ह जे आहे ते देऊन टाका, झालं उत्तर. येत आहे लक्षात मित्रांनो? दोन उदाहरणांचा सराव केला आपण, घाबरू नका, अजून उदाहरणं घेतो, अजून सराव करू आपण. सराव जितका जास्त तितकं गणित अंगवळणी पडेल. आणि हे नियम तर तुम्हाला सरावाशिवाय नाही जमणार मित्रांनो, पाठ करून चालणार नाही, हे नियम अजिबात पाठ करायचे नाही, सराव करा ह्या नियमांचा. आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, वजाबाकी करूच नका. इथं प ऋण पंचवीस वजा ऋण पंचवीस आहे ना, वजाबाकी करूच नका, बेरीज करा त्याची. आणि बेरीजेचे जे बेरजेमध्ये कशी मांडणी करायची ते मी तुम्हाला सांगितलंय. अजून उदाहरणं घेऊया चला. पण त्याही अगोदर मित्रांनो, तुम्हाला धनऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी करण्यासंबंधीची ही पद्धत जर आवडली असेल, हे नियम तुमच्या लक्षात आले असेल, किंवा तुम्हाला वाटत असेल की हे सरांनी सांगितलं हे फार सोपं आहे, तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका बरं. मला स्वतःला वाटतं मित्रांनो, धनऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी करण्यासंबंधी ही सर्वात सोपी पद्धत आहे. मुळात ही पद्धत शाळेमध्ये पण शिकवली जाते, परंतु ह्या प्रकारे जर समजावून सांगितलं मग मात्र अडचण राहणार नाही. म्हणून मित्रांनो ह्या पद्धतीने जा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. चला पुढची काही उदाहरणं सरावासाठी समजावून घेऊ. पुन्हा दोन उदाहरणं आहे मित्रांनो तुमच्या समोर. हे एक उदाहरण आहे बघा, हे सोडून घेऊ आपण पहिल्यांदा. काय करा, निरीक्षण करा जरा. ऋण सत्तेचाळीस आहे अधिक पंचवीस आहे, या दोघांची वजा बेरीज करून टाका पहिल्यांदा. बेरीज आहेच ना, बेरीज करून टाका मग, बरोबर. मग ऋण सत्तेचाळीस अधिक पंचवीस आहे ना, एक ऋण आहे एक धन आहे, त्यांची बेरीज करायची, फरक काढा. सात मधून पाच गेले दोन राहिले, चार मधून दोन गेले दोन राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाका. या दोघांचं काम संपलं. आता पुढे काय आहे बघा, पुढे इथं वजा आहे ना, अधिक करा. हे मग हे वजा आहे अधिक केले ना, तर हे कंसामध्ये जे आहे ऋण ते धन होतील, बरोबर. आणि शेवटी बेरजेमध्ये बारा आहे. आता किती सोपं झालं बघा. आता पहिल्यांदा आपण ह्या दोघांची बेरीज करू, बावीस आणि पंचवीस, ऋण बावीस अधिक पंचवीस, एक संख्या धन एक संख्या ऋण, दोन्हीमधला फरक काढा. बावीस आणि पंचवीस मधला फरक तीन आहे, मोठी संख्या पंचवीस आहे म्हणून ते धनच राहतील. अधिक बारा आणि बारा आणि तीन पंधरा. झालं मित्रांनो उत्तर तुमचं. काय लागतं बघा, कितीही अवघड उदाहरण येऊ द्या मित्रांनो, काही अडचण येणार नाही. तुम्ही जर वजाबाकीची मांडणी बेरजेत करायला जर शिकला ना, तर कोणत्याही धनऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी करताना फक्त दोन नियम तुम्हाला ध्यानात ठेवावे लागतील. इकडे बघूया पुन्हा एकदा. बघा इथं ऋण सात वजा ऋण पाच आहे, ह्या दोघांवर क्रिया करू पहिल्यांदा. काय होईल बघा, ऋण सात तसेच राहतील, वजा आहे ते अधिक होईल आणि ऋण पाच आहे तर धन पाच होतील, बरोबर. आता काय होईल मित्रांनो, हे अधिक कंसात ऋण तीन आहे आणि हे वजा आहे ना, तर ते बेरीज करा, ऋण दोन होतील. एकदा मांडणी करून घेतली, सगळं बेरजेत मांडणी करून घेतली बघा. या दोघांची बेरीज करू पहिल्यांदा, एक धन एक ऋण आहे, दोघांमधला फरक मोठ्या संख्येचं चिन्ह, बरोबर, ऋण दोन.
ऋण दोन असे टाकू जरा. या दोघांचं झालं. आता अधिक, आता या दोघांचीही करून टाकू ना मित्रांनो. काय करू, ऋण आहे ऋण आहे, दोन्ही ऋण असतील तर त्यांच्या फरक त्यांच्या बेरीज करा, तीन आणि दोन पाच आणि उत्तराला ऋणचिन्ह द्या, बरोबर. आणि आता पाच आणि दोन सात होतील. दोन्ही संख्या पुन्हा ऋण आहे, दोन्हींची बेरीज करा आणि उत्तराला ऋणचिन्ह देऊन टाका, तुमचं उत्तर झालं. यानंतर मित्रांनो एक पदावली संबंधीचं एक छोटंसं उदाहरण तुमच्यासमोर घेणार आहे, ज्यामध्ये पुन्हा एकदा धन ऋण संख्या असतील त्याचाही सराव करू आणि व्हिडिओच्या शेवटी एक उदाहरण मी तुम्हाला सोडवायला देणार आहे. तर चला पहिल्यांदा अजून एक उदाहरण समजावून घेऊया पदावली संबंधीचं. उदाहरण तुमच्या समोर आहे मित्रांनो, एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक बारा मधून चार एक्स वजा सात हे वजा करा. तुम्ही मांडणी अशी कराल बघा मित्रांनो, एक्स वजा नऊ एक्स अधिक बारा यातून वजा करायचे आहे वजा चार एक्स वजा सात. अशी मांडणी केली ना मित्रांनो तर ही चुकली. कारण काय, ही संपूर्ण जी बैजिक राशी आहे ह्या संपूर्ण बैजिक राशीतून ही संपूर्ण बैजिक राशी वजा करायला सांगितली, म्हणून याला कंस करावा लागेल. हा कंस करायचं विसरायचं नाही मित्रांनो. ही सुद्धा एक छोटीशी आपल्याकडून चूक होऊ शकते मित्रांनो. तर ही मांडणी आत्ताशी परफेक्ट झाली. कंस केल्याचा अर्थ काय, हा पूर्ण कंस ह्या बैजिक राशीतून वजा करायचा आहे. आता वजाबाकी करताना काय सांगितलं मी तुम्हाला, वजाबाकी करूच नका, बेरीज करा. मग काय करावं लागेल, पुन्हा एकदा मांडणी करून घेऊ बघा. एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक बारा, हे वजाचं बेरीज जर केलं तुम्ही, हे वजा होते की नाही, हे जर बेरीज केले तर कंसातल्या सगळ्यांची चिन्ह बदलतील. चार एक्स धन होते ते ऋण झाले आणि वजा सात होते ते धन सात झाले. अशा पद्धतीने लक्षात ठेवा मित्रांनो, हे छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याकडून सिली मिस्टेक म्हणतो आपण याला, तर ह्या सिली मिस्टेक आपल्याकडून होत असतात, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक घ्या. आणि मित्रांनो मी पण ठरवलंय की एक असा सिली मिस्टेक ज्या ज्या होतात ना, कॉमन मिस्टेक म्हणतो आपण, त्यावर आधारित सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ द्यायचा, तर तोही व्हिडिओ मित्रांनो लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. चला आता बघा, इथं वजाचं रूपांतर बेरजेत केलं ना तर कंसातल्या सर्वांची चिन्ह बदलतील, बरोबर. आता हे कंसाच्या बाहेर काढलं तरी चालेल. बघा एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक बारा अधिक ऋण चार एक्स हे कंसात ठेवावे लागतील अधिक सात. तुम्हाला माहिती मित्रांनो, ज्याची चल जे पद सारखं आहे ते पद तुम्ही बेरीज किंवा वजाबाकी करू शकता. तर हे दोन पद आपण शेजारी शेजारी आणू शकतो किंवा डायरेक्ट तोंडी बेरीज करून डायरेक्ट लिहू शकतो. परंतु समजण्यासाठी मित्रांनो थोडंसं जवळजवळ आणतो त्यांना. एक्स वर्ग वजा नऊ एक्स आणि हे चिन्हासह आणायचं बरं, अधिक ऋण चार एक्स पुढे आहे हे बारा राहिले ते लिहून घेऊ आणि हे अधिक सात आहे ते लिहून घेऊ. तुम्हाला माहिती आहे ह्या दोघांची बेरीज होऊ शकते, ह्या दोघांची बेरीज होऊ शकते, एक्स वर्ग मात्र तसाच राहील. आता पहा मित्रांनो, एक्स वर्ग ही ऋण नऊ एक्स आहे आणि हे ऋण चार एक्स आहे, दोघांची बेरीज आहे. दोघांची बेरीज जर असेल, दोन्ही संख्या ऋण असतील तर आपण काय करतो, दोघांचीही बेरीज करतो. नऊ चार तेरा करतो, उत्तराला ऋणचिन्ह देतो, तेरा एक्स होतील आणि बारा आणि सात एकोणवीस. अशा पद्धतीने मित्रांनो हे तुमचं झालं उत्तर. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणत्याही संख्यांची बेरीज आणि वजाबाकी करू शकता, कोणत्याही धन आणि ऋण संख्यांची. त्यासाठी फक्त बेरजेचे नियम तुम्ही जर लक्षात ठेवले तर तुम्ही कोणत्याही ऋण धन संख्यांची बेरीज करा, वजाबाकी असेल तर बेरजेत मांडणी करून मग त्याची पुन्हा बेरीज करा, तर काही अडचण येणार नाही मित्रांनो. तुम्हाला बेरजेसाठी आणि वजाबाकीसाठी वेगळे नियम पाठ करून ठेवायची गरज राहणार नाही. शेवटी मित्रांनो तुमच्या सरावासाठी देखील एक उदाहरण देतोय मी. हे उदाहरण मित्रांनो मी तुमच्या सरावासाठी दिलंय. या उदाहरणाचं उत्तर शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत लिहायला विसरू नका मित्रांनो. गणितासंबंधी तुमची काही अडचण असेल, काही शंका असेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्यासारख्या खूप साऱ्या मित्रांना ह्या व्हिडिओची गरज आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो आपला हा व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका. तुमच्या कोण चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला माहिती आहे गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओ देत असतो गणिताच्या टॉपिकवर. तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही. लवकरच भेटूया मित्रांनो असेच एखाद्या गणिताच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.